नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत माझ्या वस्तू. आपण रोजच्या आयुष्यात वेगवेगळ्या वस्तू वापरत असतो. पाहूयात. ही आहे टोपी. उन्हात जाताना आपण टोपी घालतो. हा आहे हातरुमाल. खोकताना शिंकताना आपण तोंडासमोर रुमाल धरतो. हात पुसण्यासाठी देखील आपण रुमालाचा वापर करतो. हा आहे टूथब्रश. रोज रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर दोन वेळा आपण या ब्रशने स्वच्छ दात घासतो. हा आहे कंगवा. केस विंचरण्यासाठी आपण कंगवा वापरतो. घड्याळ. वेळ समजण्यासाठी आपण असं मनगटी घड्याळ वापरतो. हे आहेत बूट, पायमोजे, चप्पल. या वस्तू आपण आपल्या पायाच्या संरक्षणासाठी वापरतो. ही आहे वॉटर बॉटल. बाहेर जाताना आपण यामध्ये पाणी घेऊन जातो. आपला टिफिन, आपला खाऊ जेवण बाहेर जाताना नेण्यासाठी आपण टिफिन वापरतो. ही आपली स्कूल बॅग. यामध्ये आपल्या शाळेतल्या वस्तू किंवा फिराय जाताना आपण यामध्ये वस्तू भरून नेतो. हा आहे आरसा. आरशामध्ये आपण स्वतःला पाहतो की नाही? हा आहे कंबरपट्टा किंवा आपण याला बेल्ट म्हणतो. हा आहे नेल कटर. नखे कापण्यासाठी याचा उपयोग होतो. या आहेत आपल्या रोजच्या आयुष्यातील वापरण्यात येणाऱ्या वस्तू. Thank you.